शंभू भोलानाथ हो शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत कसा सुंदर शोभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत शंभू भोला नाथ हो शंभू भोलानाथ कसं सुंदर शोभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत डोङ्गर शिवाची नगरी सुन्दर भव्य थााट माट धन्यतो शिवशंकरा डोङ्गर माथ्य भी शिवा नगरी सुन्दर भव्यट माट धन्य शिवशङ्करा धन्य शिवशङ्करा त्याला भजत पूजता हो ओ, ओ, त्याला भजत पूजता आशीर्वाद खूप लाभत आशीर्वाद खूप लाभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत शंभू भोलानाथ हो शंभू भोलानाथ किती सुंदर शोभत किती सुंदर शोभत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत भक्त खूप दुरुणा येते ती मंदिर पायीपाई भक्त खूप दुरुणा येते ती मंदिर करती शिवाचा जप गोशा निनादती दिशा दाई करती शिवाचा जप गोशा निनादती दिशा दाई निनादती दिशा दाई शिवनामाचा गजर हो शिवनामाचा गजर ते, ते दिन रात चालत ते ते दिन रात चालत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत शंभू भोला नाथ शंभू भोलानाथ किती सुंदर शोभत किती सुंदर शोभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत छान ती कीर्ती जगात गाजत मिळेनी मिळे निपुत्रिकास संतान निर्बळा बाळा मिळे शिव कृपेने मिळे निपुत्रिकास संताना निर्बळा बाळा मिळे धना मिळे जो तो भक्त देवाला हो, हो जो तो भक्त देवाला येते लोटांगण घालत येते लोटांगण घालत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत शंभू भोलानाथ हो शंभू भोलानाथ कसा सुंदर शोभत कस शोभत मूर्ती शिवाची छान ती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छान कीर्ती जगात गाजत मृदुंगा भक्त करीती गुणगान बोलती शिव शिवा सारे करीती सन्मान मृ बोलती शिव शिवा सारे करीती सन्मान सारे करीती सन्मान बघा भक्तांचा तो मेळा हो बघा भक्तांचा तो मेळा कसा भक्ती तर डोलत कसा भक्ती तर डोलत शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत शंभू बोलानाथ हो शंभू बोलानाथ कसं सुंदर शोभत कसा सुंदर शोभत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत मूर्ती शिवाची छानती कीर्ती जगात गाजत धन्यवाद